ओम श्री गणेशाय नमः. shri Swami samartha. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात सुद्धा ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे अगदी सोपे, साधे, सरळ असे काही पाच ते सहा उपाय आहेत जे वेगवेगळे आहेत. म्हणजे जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील तर ते त्यावरती काय उपाय आहे, ती साधे सरळ सोपे असे उपाय आहे जेणेकरून आपण ते करू शकतो. जेव्हा आपल्याला मानसिक तणाव येईल तेव्हा आपण काय उपाय करायचा आहे, किंवा वास्तू सुख समृद्धी समाधान शांती तर ह्यासाठी आपण काय करू शकतो. तर असे छोटे छोटे उपाय आहेत जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. shri Swami samartha. सर्वात पहिलं आहे की आपण पूजा आप आपण आपल्याला स्वप्न पडतात आणि वाईट स्वप्न पडतात. असं म्हटलं जातं की मनी व मनी वशेचे चित्ती दि मनी वशे ते स्वप्नी दिशे. आपल्या आपण एखादा विषय जर सकाळी किंवा दिवसभरात कुठला विषय केला तर तो स्वप्नात दिसतो. असं खूप वेळेस होतं खरोखर की एखादा विषय केला तर आपल्या डोक्यात तेच विचार असतात आणि झोपल्यावरती आपल्याला ते स्वप्नामध्ये दिसतं. असं खूप वेळेस होतं. पण खूप वेळेस असं सुद्धा होतं की आपल्याला वाईट स्वप्न पडतात, म्हणजे अतिशय असे घाबर आपण एकदम घाबरतो किंवा अशी वाईट स्वप्न असतात की ते आपल्याला आपण खूप घाबरतो त्या स्वप्नांमुळे. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस आपण जेव्हा तुम्हाला वाईट स्वप्न पडतील तर अशा वेळेस काय करायचं, तर हनुमान चालिसाचं पठण करून जर तुम्ही झोपले तर तुम्हाला वाईट स्वप्न हे पड पडणार नाहीत आणि हळूहळू हळूहळू कमी होतील. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे काय, तर खूप छान असा उपाय हे बघा, हनुमान चालिसा वाचून जर तुम्ही झोपले तर तुम्हाला वाईट स्वप्न तर पडणार नाही. आणि दुसरा असा उपाय आहे की जर तुम्ही तांब्याचा कलश म्हणजे तांब्या तांब्याचा तांबा जर तुम्ही जिथे झोपतात तर ते झोपताना जर तुम्ही उशाशी तो तांब्याचा कलश भरून ठेवला तरी तुम्हाला ही वाईट स्वप्न पडायस कमी होतील. तर असा एक उपाय आहे छोटासा की हनुमान चालिसाचं वाचन करून जर झोपले तर तुम्हाला वाईट स्वप्ने पडणार नाहीत. दुसरा असा उपाय आहे की जेव्हा आपल्याला मानसिक तणाव खूप जाणवतो, असं खूप वेळेस होतं की आपल्याला एखादी गोष्ट आपल्या मनासारखी की नाही झाली किंवा एखादी गोष्ट आपण खूप प्रयत्नांनी करतोय आणि त्यात आपल्याला यश नाही मिळालं किंवा कुणी आपल्याला काहीतरी येऊन बोललं आणि ते निगेटिव्ह आहे, खूप निगेटिव्ह आहे आणि त्याचा इफेक्ट हा आपल्यावरती होतो आणि आपल्याला खूप मानसिक तणाव येतो. एखाद्या वेळेस आपण म्हणजे जॉब करताना जॉबच्या ठिकाणी काही झालं तर आपल्याला मानसिक तणाव एक तर एक डिप्रेशन येतं. तर अशा वेळेस सर्वात साधा सरळ उपाय असा आहे की आपण म्हणजे बेडरूममध्ये, शयनगृहामध्ये, बेडरूममध्ये फक्त गाईचा शुद्ध तुपाचा दिवा ला दिवा लावायचा आहे आणि गुलाब अगरबत्ती मिळते बघा, मोगरा, गुलाब असे वेगवेगळ्या अगरबत्त्या मिळतात, त्यातली गुलाब अगरबत्ती आणायची आणि ती लावायची आहे. तर जर तुम्हाला मानसिक तणाव असेल तर शयनगृहामध्ये जर तुम्ही गाईच्या तुपाचा शुद्ध शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि गुलाब गुलाबी अग म्हणजे गुलाब अगरबत्ती ही जर लावली तर तुमचा मानसिक तणाव हा कमी होतो.
तिसरं आहे की घरात घरात तुम्हाला सुख शांती मिळण्यासाठी सर्वात सोपा उपाय आहे की जी लाल रंगाची रेशमी रिबीन मिळते, लाल रंगाची रेशमी रिबीन ती जर तुम्ही प्रवेशद्वारावर बांधली तर घरात सुख शांती लाभते. कुणाला त्रिदोषाचे त्रास असतो तर तो त्रास निवारण्यासाठी जर तुम्ही अनाशेपोटी तुळशीची पाने खाल्ली तर हा त्राससुद्धा कमी होतो. तसेच बघा, घरावरती आपण तोरण लावतो, आपण आंब्याच्या झाडांचं तोरण लावतो, पण आंबा, पिंपळ, औदुंबर, पांढरी कण्हेर यांच्या पानांचे जर तोरण तुम्ही दरवाजावर लावले तर हे मंगलकारक असतं. तिसरं आहे की <clears throat> असं म्हणतात बघा, कळी वाजवणं किंवा काही गोष्टी आपले जुने लोक होते ते म्हणायचे, अरे कळी नको वाजवू, घरात भांडणं होतील, दरवाजावर थाप नको मारू, घरा घरात भांडणं होतील. तर खरंच दरवाजावरती थाप मारू नये, या म्हणजे त्या दिवशी घरात भांडणे किंवा विवाद होतात. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या टाळायच्या, जेणेकरून आपल्याच घरात हे बघा आपण ह्या गोष्टी करतो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. रेशीम रंगाची, लाल रंगाची रेशमी रेबीन आणली तुम्ही, नुसती घराला बांधून ठेवा तुमच्या प्रवेशद्वाराला, घरात सुख समृद्धी लाभणार आहे. तोरण आपण बांधतोच, आंब्याचं तोरण तर असतंच, पण पिंपळ, औदुंबर, पांढरी कण्हेर ह्याची जर तोरणं लावली तर घरातही मंगलकारक वाटतं आणि खूप छान, म्हणजे लावणं खूप शुभ असतं. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत, दरवाजाला थाप मारू नये किंवा ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि हे आपल्याला एक म्हणजे एक पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळते. आणि सर्वात मेन तेच असतं की घरात जर तुमच्या पॉझिटिव्हिटी असेल आणि खूप छान वातावरण, मंगलकर वातावरण असेल, म्हणतो ना संध्याकाळी आपण दिवे लावतो आणि धूप व अगरबत्ती वगैरे लावतो, तर घरातलं वातावरण इतकं छान होतं, मंगल एकदम मंगलमय वातावरण होतं आणि एक पॉझिटिव्हिटी आपल्याला वाटते. आणि सर्वात मेन आता तरी तेच आहे की आपण स्वतः पॉझिटिव्ह राहणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या की ह्याच्या याच्या थ्रू आपण करू शकतो. जसं उंबरठ्याला आपण लेपन करतो, हळदीचं लेपन, तर ह्याने सुद्धा वाईट शक्ती बाहेरच राहतात आणि घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येते. दुसरं आहे की शेवटचा उपाय असा आहे की जर तुमच्या दुकानात तुमचं मन लागत असेल तर गणपतीची पांढऱ्या रंगाची मूर्ती तुम्ही तुमच्या दुकानात स्थापन करायची आहे. तर बघा, पांढऱ्या रंगाची मूर्ती जसं आपण एखाद्याला गिफ्ट पण देतात बघा, मूर्त्या वगैरे गिफ्ट दिल्या जातात, तर गिफ्ट हाऊसमध्ये तुम्हाला ह्या मूर्त्या मिळतील. तर पांढऱ्या रंगाची गणपतीची मूर्ती तुम्ही दुकानात स्थापन करा, दुकानात तुमचं मन लागेल आणि तुमच्या जो काही बिझनेस आहे त्यालासुद्धा बरकत राहील. तर असे छोटे छोटे उपाय होते जे मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छोटे छोटे उपाय करून बघायला काय आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.